Janpratisad news, आवाज जनतेचा.
पारंपरिक व अत्याधुनिक अ, फुलशेती करणारे लाखो शेतकरी महाराष्ट्रात आहेत, जे आपल्या शेतात विविध प्रकारची फुले फुलवतात.
देतो.
त्यामध्ये देशात आपण एक नंबरला आहोत.
माझ्याकडे यादी नाही आली अजून, खालीच आहे.
असे असताना राज्यात कृत्रिम फुलांचा भारतीय बाजारपेठेत शिरकाव झाल्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पिकांच्या बाजारपेठेवर विपरीत परिणाम झालेला आहे आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे.
माझ्याकडे जुना बॅलेट आहे, जुना बॅलेट आहे, जुन्या बॅलेटमध्ये नाहीये तुमचं. दोन मिनिटं थांबा. अहो साहेब, बॅलेट बॅलेट नाही संपलं तर राज्यपालांकडे गेलो.
सणासुदीला फुलांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पूर्णपणे ढासळलेली आहे.
अहो, थांबा ना साहेब, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा की.
शेतकऱ्यांबरोबर मजूर, वाहतूकदार, फुलं व्यावसायिक, फुल सजावट कारागीर यांच्या रोजगाराला धक्का बसत असून त्यांचे अर्थकारण बिघडत आहे. त्याकरता फुलशेतीचे रक्षण व्हावे व शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या संदर्भात कारवाई व्हावी व कृत्रिम फुलांना महाराष्ट्रात कागदी अथवा प्लास्टिकच्या कृत्रिम फुलांना महाराष्ट्रात अ, बंदी करण्यात यावी, ही मी औचित्याच्या द्वारे मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे.
एक गडबड झाली, आता तेच चाललंय. दोन श्रीमती.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Janpratisad dot com या वेबसाईटला देखील भेट द्या.